नाते विभागात 14 नोव्हेंबर 2024 रोजी महायुतीच्या मेळाव्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला. जुने शिवसैनिक दिलीप आंबोले यांनी उबाठाची साथ सोडून शिवसेनेत पुनरागमन केले. विधानसभा निवडणुकीला काहीच दिवस उरले असताना हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. दिलीप आंबोले यांनी पक्षप्रवेशावेळी सांगितले की, काँग्रेसमधून उबाठात आलेल्यांकडून मूळ शिवसैनिकांची गळचेपी होत आहे. आम्हाला डावलले जात असल्याची भावना अनेक जुने शिवसैनिक व्यक्त करत आहेत. शेवटी मी माझ्या स्वगृही म्हणजेच शिवसेनेत परतलो आहे. महाड तालुक्याचे मुंबईस्थित सहसंपर्क प्रमुख राहिलेल्या आंबोले यांनी यापूर्वी ठाकरे गटाविषयी व्हिडिओद्वारे नाराजी व्यक्त केली होती. त्यांच्या या पक्षप्रवेशाने नाते विभागात शिवसेनेला बळ मिळाले असून ठाकरे गटाला आव्हान निर्माण झालं आहे. बुडतं जहाज सोडून विजयी चौकार खेळण्यासाठी मी परत आलो आहे, असे म्हणत आंबोले यांनी आपल्या पुनरागमनावर शिक्कामोर्तब केले. त्यांच्या या निर्णयाने आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचा उत्साह वाढला आहे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.